श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे यार. एकच तर आयुष्य आहे, विचार करता करता संपत आहे. <laughs> जिंदगी मिलेगी ना दोबारा. सो आज आलेला आहे आपला 9वा दिवस, 9वी ऍक्टिव्हिटी. आणि आज आपल्या 9व्या ऍक्टिव्हिटीला काय करायचं आहे आणि कसं खुश राहायचं आहे हे बघा. असं मी म्हणत नाहीये की पैसा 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 महत्वाचा नसतो. पैसा महत्वाचा आहे, पण ते आपलं आयुष्य चालवण्यासाठी महत्वाचं आहे. पण सुख, समाधान आणि खुशी, कारण करोडो वाले पण खुश नाही तर मग त्यांना म्हणलं ना, कोणी कोणी असे जे एखादी चादर आतरून झोपले पण त्यांना समाधानाची झोप लागली. आणि काही लोक असे आहेत जे मऊ मऊ गादीवर तीन तीन गाद्या असतील त्यांच्या खाली वरून पांघरायला किती मखमली असेल, पण त्यांना झोप लागत नाही समाधानाची. हो, त्याच्यामुळं खुशी एका तराजू जर पैसा आणि एका तराजू जर खुशी ठेवली ना, तर सगळ्यात जास्त खुशीकडेच वाढणार आहे. खुशी लय मायने करते आयुष्यामध्ये. शांत समाधान राहणं खूप मायने करते. आत्म्याची शांती खूप मायने करते. कारण की असे पण लोक आहेत ज्यांनी करोडो रुपये दान केले किंवा ते सोडून संन्यास घेऊन बसले समाधानाच्या शोधामध्ये. मी तुम्हाला म्हणत नाही संन्यास घ्या म्हणून, घेऊ पण नका आताच, त्याला पारमार्थिक लय आतमधला विषय आहे. मी फक्त मी म्हणते ना, मी काय कुठली व्याख्याता नाही. कधी कधी मी बोलताना तुम्हाला सांगताना पण त्या गोष्टी चुकत राहते. असं मग का चुकते? कारण मी व्याख्याता नाहीये, मी काहीतरी वेगळी नाहीये, मी तुमच्यामधलीच आहे. फक्त मला जे नशिबाने भेटलं, माझ्या स्वामीमुळे जे माझ्या समोर एखादा व्हिडिओ आलाय आणि त्या व्हिडिओला मी फॉलो करून मी आज खुशीचं आयुष्य जगते. कारण मी त्या म्हणलं ना, मी पण आयुष्यात खूप मोठ्या चुका केल्या आहेत, खूप चुका केल्यात. फक्त मी माणूस आहे, माणूस आहे, मग माणसाकडूनच चुका होत्या, आता माणूस जातीकडून चुका होत्या. आता फक्त एवढंच की आपण त्या चुकांमधून शिकतो काय. चूक केली आहे परत चूक करतोय, चूक केली आहे परत चूक करतोय, असं तर नसतंय ना. आपण काय शिकतोय ते महत्वाचं असतंय. चुका माणसाकडून होत्यात, पण त्या चुकांमधून शिकून त्या चुका सुधरवायचा प्रयत्न करा, एवढाच विषय आहे. तर चला आज मी तुम्हाला दोन सांगणार आहे ऍक्टिव्हिटी. आणि सगळ्यात महत्वाचं, आता आपल्या माइंडला आणि आपल्या बॉडीला घेऊन आपण दोन्ही एकत्रित करून काम करतोय. यस, तर आपल्याला आता दोन्ही एकत्रित करून काम करायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता 9व्या दिवसापर्यंत ज्या ज्या लोकांनी ऍक्टिव्हिटी फॉलो करत आले आहेत, जे करतायत, सो मी म्हणलं ना, आता मला नाही वाटत की त्यांना करा करा म्हणायची गरज आहे, कारण त्यांना प्रेमाचा अर्थ कळला असेल आणि स्वतःची केअर करणं काय म्हणतात ते कळलं असेल. सो आता मी ऍक्टिव्हिटी सांगते पहिली तुम्हाला. आपण एक गोष्ट बॉडीमधली एक गोष्ट पिक करायची, कोणतीही असो. मी म्हणलं ना, आता माइंडला आणि बॉडीला घेऊन चालतोय आपण. कोणती पण एक गोष्ट पिक करायची. कारण ज्यावेळेस मी चालू केलं होतं self love, त्यावेळेस मी एक गोष्ट पिक केली होती म्हणजे स्किन, कारण मला खूप गरज होती त्या गोष्टीवर काम करायची. आता काय करायचं की 21 दिवस फक्त स्किनवर काम करायचं. म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की तुमच्या केसांचा, बाकी बॉडी पार्ट्सचा किंवा मनाचा, अदर कुठल्या गोष्टींचा आपल्याला काम करायचं नाही, असं नाही. फक्त खास जरा जास्त लक्ष द्यायचंय. जसं की तुम्ही जर असं करू शकता की तुम्ही मसाज करू शकता, तुम्ही योगा करू शकता, फेस योगा, किंवा तुम्ही एखादं असं ठरवलं असेल की आपल्याला एखादं हे लावायचं, फेस पॅक लावायचा आहे, कोणताही असू शकतो, ते करू शकता. अदर तुम्ही असं काही करू शकता. मी स्किन घेतली होती म्हणून तुम्हाला जे योग्य वाटतं, ज्याच्यावर तुम्हाला काम करायची इच्छा आहे, कारण कुणा कोणाची स्किन एवढी ग्लोईंग, एवढी बेदाग असते ना, त्यांना कदाचित वाटत असेल की मी हेअरवर काम केलं असेल, तुम्ही ते करू शकता. मी स्किनवर काम केलं होतं कारण मला त्या गोष्टीची गरज होती. आणि तुम्ही विचार करा ना यार की आपले स्किन, आपण हाडाचा सापळामधून आपल्याकडे काहीच नाहीये, ह्या हाडा आहेत, हाडं आहेत आणि त्या हाडाला पांघरून घातलंय, ज्यांना सुंदरता आणले, ही स्किन आहे. मग ह्या स्किनवर तर काम केलंच पाहिजे. तर मी स्किनवरचं काम चालू केलं होतं 21 दिवसासाठी, जे मी आता 21 दिवस झाल्यानंतर पण माझे कंटिन्यू करते, मला खूप छान वाटतंय. सो मी काय केलं होतं, मी फेस योगा चालू केला होता अँड प्लस मी कोरफड, मी कुठलं अदर यूज केलं नव्हतं. मी कोरफड आणि एक नाईट क्रीम जी मला डॉक्टरांनी सजेस्ट केली होती ती मी कधी सोडली नाही आतापर्यंत. मला ठीक आहे, बेटर वाटतंय, कारण की माझ्या चेहऱ्यावरती खूप पिगमेंटेशन होतं, एवढा कचरा भरून होता, खूप डागलेने म्हणजे लय डाग होते चेहऱ्यावरती, त्याच्यामुळं मी चेहऱ्यावर काम केलं आणि एक डॉक्टरांची सजेस्ट केलेली माझ्याकडे क्रीम होती, ती मी क्रीम सोडली नाही. मी कोरफड आणि योगा, फेस योगा आणि कोरफडीचा गर लावणं एक दीड तासासाठी मी डेली यूज करते ते कोरफडीचा गर लावणं, आणि ते एक ऍड केलं होतं स्पेशली. मी म्हणाल मी पण जॉब करते, 8 घंटे मी पण काम करते, स्वतःला रेस्ट पण पाहिजे असते. आणि ह्या व्हिडिओ शूट करणे माझ्याकडे पण खूप सारे काम असतात, तरी पण मी त्याच्यातून वेळ काढते. मी ड्रिंक चालू केली होती माझ्यासाठी, बीटाची आणि काकडी आणि गाजर मिक्स करून एक ड्रिंक तयार करते, ज्यूस ते पित होते. त्याच्यानंतर मी ग्रीन टी, बघा ना, विचार करा ना, ग्रीन टी असं वाटतं की लय महाग आहे, महाग बीग काय नाही, 300 350 मध्ये 50 पाऊच येतात, तर तुम्हाला त्या किती 7 रुपयाला काहीतरी पडतंय. तुमच्या त्या 7 रुपयाचा त्याच्यापेक्षा जास्त महाग तर चहा असतो. तुम्ही चहा अवॉइड करा, तुम्ही आणखी कुठलं काही घेतच असाल, काहीतरी खातच असाल, ते अवॉइड करा. खर्चामधून जास्त खर्च करायची गरज नाही, कारण 10 रुपयाची दूध पिशवी येते, पण त्याच्यापेक्षा पण ग्रीन टी कमी पडते. टेस्टला अशी तशी असते, तर 2 दिवस प्या, त्या ग्रीन टीला सांगा की हो तू माझ्या शरीरासाठी खूप काम छान करतेस, हे माझ्या बॉडीमध्ये जाऊन माझ्या स्किनसाठी खूप छान काम करणार आहे, माझ्या इम्युनिटीसाठी काम करणार आहे, छान तुमचा माइंडसेट चेंज होतो आणि ती ड्रिंक सुद्धा तुम्हाला छान वाटायला लागते. असं मला तसं वाटतंय. मला अगोदरचे 2-3 दिवस असं तसं वाटलं होतं, पण मला खूप छान वाटतंय ती ड्रिंक पिताना. आता मी ह्या गोष्टी ऍड केल्या होत्या आणि माझ्या चेहऱ्यावरचा ग्लो, माझ्या चेहऱ्याची चमक, माझ्या स्किनची चमक, मी उन्हातून जाताना माझा हात, मी असं म्हणत नाही चमक चमक म्हणजे की फक्त मी कलरला हे करत नाही, कधी कधी सावळा रंग, काळा रंग सुद्धा खूप चमकीला, खूप भारी, खूप सुंदरता असते त्याच्यामध्ये सुद्धा. तर तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. जर तुम्हाला अदर काही करायचं आठवत नसेल किंवा इच्छा नसेल किंवा त्याच्यावर काम करायची इच्छा असेल तर तुम्ही हे करू शकता. कारण की का ज्यूस पिताय, पाण्याचं प्रमाण वाढतंय तुमच्या शरीरामध्ये, आणि मी पाणी पण ऍड केलं होतं, मी मोजून पाणी प्यायला चालू केलं होतं की मला दिवसाला 8 ग्लास घेणं आहे म्हणजे घेणं आहे. ओके, सो हे गोष्टी मी चालू केल्या होत्या. त्याच्यानंतरचा विषय होता की ज्यूस वगैरे पिणं, तर माझ्या पूर्ण बॉडीला पण ते छान काम करत होतं. माझ्या पूर्ण बॉडीच्या स्किनसाठी छान काम करत होतं आणि माझ्या पूर्ण चेहऱ्याची स्किन, हाताची स्किन, म्हणजे पूर्ण बॉडीची स्किन ग्लो करायला लागली आणि खूप छान दिसत होतं. तर मला लोक विचारत होते की तू आता काय करतेस म्हणून. ह्या गोष्टी केल्या होत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अफर्मेशन द्यायचे स्वतःसाठी, ग्रेटफुल राहायचं आहे. हो, तुम्हाला तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी ग्रेटफुल राहा. प्रत्येक गोष्टी म्हणण्यापेक्षा तुम्ही वेळ काढा थोडासा स्वतःसाठी. बाहेर जाताना येताना, कुठं काय काम करत असाल, तुम्ही ऑफिसला जात असाल, कुठेही जाता येता तुम्ही एक काम करू शकता. नॉर्मल आहे. तुम्हाला अफर्मेशन द्यायचे आहेत. अफर्मेशन द्यायचे म्हणजे असं मोठे काय द्यायचे नाही, फक्त एवढंच बोलायचंय जाता येता. यार सहज आहे ना, दोन पाय दिलेत देवानी, त्या ब्रह्मांड नायकांनी, जे तुम्ही देवाला मानता. मी माझ्या स्वामींना मानते म्हणून मी स्वामींना ग्रेटफुल राहते, त्यांना धन्यवाद म्हणते की एवढे सुंदर मला पाय दिलेत, किती सुंदर आहेत माझे पाय, जेणेकरून मी त्यांना घेऊन बाहेर जाते, ते मला बाहेरून आणतात. मी स्वतःसाठी ग्रेटफुल होते की मी व्यवहारासाठी खूप छान आहे, मी बार्गेनिंग खूप मस्त करते, त्याच्यासाठी ग्रेटफुल राहते. मी माझ्या चेहऱ्यासाठी ग्रेटफुल राहते, I am sorry, grateful राहते. त्याच्यानंतर मी डोळ्यांसाठी, कारण की मला एवढे सुंदर डोळे दिले देवाने, मी एवढं ब्रह्मांड बघते त्या डोळ्यांनी, तर ऑब्व्हियसली मी ग्रेटफुल राहणारच आहे डोळ्यांसाठी. पण मी माझ्या प्रत्येक गोष्टीसाठी देवाला thank you, धन्यवाद, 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 धन्यवाद म्हणते. आणि धन्यवाद करणं ही एक मोठी कला आहे आणि हे कला सिरियसली एवढी म्हणजे नाही जादू प्रॅक्टिस म्हणून आहे. मी जादू प्रॅक्टिस जेव्हा करायचा विषय घ्यायचा, म्हणायची की मी जादू प्रॅक्टिस करणार आहे, त्यावेळेस सगळ्यांना काय वाटत होतं की जादू प्रॅक्टिस मीन्स लिंब नारळ अंगात आणणं असं काहीतरी आहे काय की, असं काही नाही. जादू प्रॅक्टिस म्हणजे जादू हे नाव धन्यवादसाठी दिले. जसं नाही का पुस्तकाचं नाव आहे जादू प्रॅक्टिस, तर तिथं काय आलं असतं धन्यवाद प्रॅक्टिस. कारण की धन्यवाद प्रॅक्टिस केल्यामुळं आपल्या माइंडमध्ये खुशीचं लिक्विड तयार होतं. हो, आणि त्याच्यामुळे तुम्हाला खुश राहता येतं. आणि तुमच्या आयुष्यामध्ये मला हे नाही, मला फलाना नाही, मला बिस्ताना नाही म्हणत बसताना तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधायला चालू करता. छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला असं वाटतं की यार माझ्याकडे कमीत कमी एवढं तर हाय आता मी, नाहीतर लोकांचं कसं आहे बघा, कोणाकोणाला तर ते पण नाहीये. तुम्ही प्रत्येक गोष्टीत ग्रेटफुल राहू शकता. हो, आता मी ग्रेटफुल राहू शकते, माझे फॉलोअर्स जेवढे आहेत तेवढे, कमसे कम आहेत तरी, कमसे कम मी चालू तर केलंय, बोलतेय तरी, मी व्यवस्थित बोलू नाही बोलू, मी ग्रेटफुल आहे, मी बोलतेय तरी, कारण कोणाला कॅमेरा धरला तर शब्द काढता येत नाहीत. ग्रेटफुल आहे मी माझ्यासाठी. ग्रेटफुल राहत जा, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तुम्ही खुश राहताल आणि तुम्हाला उमेद वाढत चालते. आणि जेवढ्या आहेत त्या गोष्टीमध्ये खुश राहायला शिकला ना, भगवान देव स्वामी तुमचे जे कोणी मानता तुम्ही ते माझा युनिव्हर्स तुम्हाला भरभरून द्यायला चालू करते. कारण की ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीत तुम्ही खुश राहायला शिकलात. आणि हे पहिल्यापासूनच म्हणते, जेवढा आहे त्याच्यात खुश राहायला शिका तुम्ही म्हणून. त्याच्यामुळे ग्रेटफुल राहत जा प्रत्येक गोष्टीसाठी, त्याची प्रॅक्टिस करत जा. आणि प्रॅक्टिस तर राहू द्या, कमीत कमी तुमच्या बॉडीसाठी तर ग्रेटफुल राहा, कमीत कमी स्वतःसाठी ग्रेटफुल राहा, की तुमच्या बोलण्यासाठी ग्रेटफुल राहा. आणि ग्रेटफुल राहिल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की त्याची खुशी काय असते. आणि म्हणलं ना, अरे ज्याला पाय नाहीत त्याला विचारा ना, बिचारा घरातच पडून राहतंय किंवा जे थोडंफार चालते ते लंगडीत चालायले, तुम्हाला पळायसारखे पाय दिलेत, मग तुम्ही ग्रेटफुल राहा ना त्या गोष्टींसाठी की माझ्याकडे कमसे कम पाय आहे जे मी भागतायत, मला फिरतायत घेऊन. ग्रेटफुल राहा, ह्या हातांना ग्रेटफुल राहा. Thank you so much. हे हात आहेत माझ्याजवळ, ज्या हातामुळे मी सामान उचलू शकते, माझ्या अदर काही कामं करू शकते. हे जर नसते तर माझं काय झालं असतं यार. Thank you यार, thank you, seriously thank you. माझ्या हातांना thank you. हो, सो काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा, मस्त आणि मजेत जीवन जगा, कारण की आयुष्य एकच वेळेस आहे. मी बार बार सांगते, बार बार सांगते, आयुष्य एकच वेळेस आहे आणि खुश राहत जावा आणि दुसऱ्यालाही प्रेम द्या. सो लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि हॅपी राहा. होईल तेवढं खुश राहण्याचा प्रयत्न करा. Tata, bye bye, I love you, I love you.